नरहरी झिरवाळ आरक्षणाच्या मुद्द्यावरती आक्रमक पाहायला मिळत आहेत. धनगरांना आदिवासी मधूनच आरक्षण देण्याच्या मुद्द्यावर आता नरहरी झिरवाळ आक्रमक झालेले आहेत. धनगरांना आदिवासी मधून आरक्षण देण्याच्या मुद्द्यावरून आता आक्रमक झाले. सोमवारपासून मंत्रालयासमोर बेमुदत उपोषण करणार असल्याचा इशारा त्यांच्याकडून देण्यात आलाय. सरकारने धनगरांना आदिवासीतून आरक्षण देण्याचा शासकीय आदेश मागे घ्यावा अशी मागणी आता करण्यात येते आहे. नरहरी झिरवाळ यांनी ही मागणी केली आहे. सोमवारपासून मंत्रालयासमोर आता उपोषण करणार असल्याचा इशारा देण्यात येतोय. आपले प्रतिनिधी किरण कोटूर आपल्यासोबत जोडलेले आहेत. किरण, धनगरांना आदिवासीमधून आरक्षण देण्याच्या मुद्द्यावर आता झिरवाळ हे आक्रमक झालेले पाहायला मिळत आहेत. बेमुदत उपोषणाचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे.
तिला मागच्या काही दिवसांपासून आपण बघितलं तर धनगर आदिवासी या आरक्षणाच्या मुद्द्यावरती दोन्ही गटातील नेते कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं आपल्याला बघायला मिळतोय. खरं तर धनगरांना आदिवासीमधून आरक्षण मिळावं यासाठी काही दिवसांपूर्वी मुंबईत बैठक झाली आणि त्या बैठकीनंतर जी आर काढण्याचं आश्वासन मुख्यमंत्र्यांनी दिलेला होता आणि त्यानंतरच आदिवासी आमदार हे आक्रमक होत अगदी राजीनाम्याची सुद्धा भाषा हे जे आहेत आदिवासी आमदारांकडून करण्यात आलेली होती. या सगळ्या गोष्टीनंतर देखील प्रतिसाद न मिळत असल्याने नरहरी झिरवाळ जे एक महत्वाचे नेते आहेत राज्यातले, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष चे आमदार आहेत, विधानसभेचे उपाध्यक्ष आहेत, त्यांनी आक्रमक भूमिका घेत मुंबईमध्ये हे जी आर काढण्याचं जो आश्वासन दिलेला आहे तो आश्वासन जोपर्यंत मागे घेत नाही तोपर्यंत धरणे आंदोलन करण्याचा निर्णय जे ते झिरवाळांनी घेतलेला आहे. या सगळ्या गोष्टीनंतर आता नेमकं काय या संदर्भात निर्णय होतो पुढे हे बघणं महत्वाचं असणार आहे. आणि आज मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री नाशिक दौऱ्यावरती आहेत आणि याच कार्यक्रमाला झिरवाळ सुद्धा आहेत. इथं या सगळ्या संदर्भात काही चर्चा बैठका होतात का हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.